जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण भाग्यवान आहोत, आपण भारत देशामध्ये जन्मलो. या भारतामध्ये बघा, वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात. आपण आनंद आणि समाधान सर्व मिळून उपभोगतो या ठिकाणी. कुटुंबापासून समाजात, देशात या सर्व स्तरावरती प्रत्येक ठिकाणी आपल्याला आनंदाचे, सुखाचे क्षण अनुभवायला मिळतात, उत्सव साजरे करायला मिळतात आणि त्यामध्ये आपण आपले सर्व काही जे दुःख किंवा काही समस्या या सर्व गोष्टी आपण बाजूला सारतो आणि तिथं सर्व समावेशक असं जीवन आपण अनुभवतो, आनंदाचं जीवन अनुभवतो. कुठेही असलं तरी सुद्धा आपल्याला एकमेकांचा आधार वाटतो आणि तो आधार आपल्याला नवचैतन्य देतो आणि पुढे जायला, मार्गस्थ करायला नेहमी आपल्याला एक ताकद देत असतो. तर हे सर्व आपले देशबांधव, सर्व आपले घरातले आपले बांधव हे सर्व आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. त्यामुळे आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती वाटत नाही. एक भक्कम आधार वटवृक्षासारखा आपल्या पाठीशी सदैव असतो आणि त्याच्या प्रेरणेने आपण पुढं आपली वाटचाल करत असतो. तर आता बघा, हे सण वगैरे जे आहेत, आता रक्षाबंधन, भाऊबीज या ज्या गोष्टी आहेत, आता या ठिकाणी भावंडांचं नातं हे अतूट असतं. भावा बहिणींचं प्रेम याला कशाचे तोड नाही. लहानपणापासून मोठेपणापर्यंत, शेवटपर्यंत म्हटलं तरी चालेल. आई वडिलांनंतर भावंडांना बघितलं जातं की वडील आहेत किंवा वडील नाहीत, मग घरी कोण आहे, भाऊ आहे का, बहीण आहे का, हे भावांनाही विचारलं जातं. बहिणी किती आहेत, बहिणी काय करतात, लहान आहेत की मोठे आहेत, लग्न झालंय का, काय जॉब करतात का, काय करतात, हे सगळं भावांनाही विचारलं जातं आणि बहिणींना पण विचारलं जातं. भाऊ काय करतो, कसा आहे, बघतो का तुम्हाला, प्रेम देतो का, तुमच्याबरोबर तुम्ही प्रेमाने राहताय का, आनंदाने राहताय का, अशा सर्व गोष्टी आपल्याला एकत्रितरित्या एकमेकांना जसं आई वडिलांचा विचार केला जातो की नाही या ठिकाणी, की आई वडील आहेत का, मग वडील काय करतात, आई काय करते, तसंच भावंडांना सुद्धा विचारलं जातं, बहीण काय करते, भाऊ काय करतो. तर तो एक आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग असतो. भावंड, भाऊ बहीण म्हणजे एक तुमचा एकच असता, तुम्ही एकाच आईच्या पोटी जन्मलेले असतात. वडील एकटेच वडील आपल्याला भावंडांना त्यांचं कर्तव्य बजावत असतात, सांभाळ करत असतात. तर इथं कुठं भेदभाव करत नाही आई वडील, कुठलाही भाऊ बहीण यामध्ये भेदभाव करत नाही. त्यांना जन्माला घातल्यानंतर सर्वांचं संगोपन करणं, त्यांना लहानचं मोठं करणं, शिक्षण देणं, त्यांच्याप्रती कर्तव्य तत्परता दाखवणं, हे सर्व काही आई वडील बरोबरीने करत असतात मुलांच्या बाबतीमध्ये. तिथं काही भाऊ, मुलगा, मुलगी असा भेदभाव त्यांच्या लेखी नसतो. कारण 9 महिने पोटात आईने मुलीलाही वाढवलेलं असतं आणि मुलालाही वाढवलेलं असतं. तर त्या ठिकाणी ती एका आईची नाळ, त्या नाळेत एका आईने त्यांचं भरणपोषण केलेलं असतं. तर ही नाळ जी आहे, ही नाळ मातृत्वाची, आईची, ती या नात्याला, या भावा बहिणीच्या रक्ताला त्यांना जोडून ठेवलेली असते. कुठेही बघा, कितीही संकट काळामध्ये भाऊ बहिणीसाठी धावून येतो, बहीण भावासाठी धावून येते आणि त्यांचं एक नातंच वेगळं असतं. नातं म्हणण्यापेक्षा नातं हे नंतर, परंतु मुळात जी ओढ जी आहे की नाही, ती ओढ ही निसर्गनिर्मितच असते. यामध्ये बघा कुठल्याही त्यांना मर्यादा येत नसतात. लहानपणी बघा, आता तुम्ही शाळेच्या मुली कित्येक बघा भावंडांना कडेवर घेऊन जात असतात. त्यांचा इवलासा जीव, एकीकडं दप्तर सांभाळतात, कडेवर एक भावंड घसरते खाली, एकीकडं त्याला वर ओढते, इकडं दप्तर एका हाताने वर ओढतीये आणि ती तशी लुटूपुटू तिचा तोल सावरत चालत असते. तर ती ही जबाबदारी कशी घेत असते बघा ना. एक ती मातृत्व आईची जबाबदारी ती बहीण सांभाळत असते त्या भावाला, त्याला हाताला धरून क्रॉस करते, गाड्याही धावतात तर ती स्वतः त्याचा हात धरते, त्याला पलीकडे घेऊन जाते, सोडवते, तो दिसेनासा होईपर्यंत टाटा बाय बाय करेपर्यंत थांबते आणि मग ती माघारी फिरते. तर ही नैसर्गिक जी भावना सुरक्षिततेची, सांभाळण्याची, सांभाळ करत्याची, हे जे प्रेम आहे की नाही, हे कसं बरं तिला कळतं. शाळेमध्ये गेल्यावरती भावाकडे जातीने लक्ष देते की अभ्यास करतो का, डबा खाल्ला का, त्याला कोणी मारलं का. मुलांच्या हाणामाऱ्या होत असतात त्यावेळेला पण ती बघा डोकावत असते, माझ्या भावाला मारायचं नाही, नाही तर मग माझ्या तावडीत सापडलं की मी दाखवते तुला. म्हणजे ती एक उसनं अवसान आणते आणि एक भीती दाखवते की मी आहे त्याच्या पाठीशी, तुम्ही किती हाणामारा केल्या, काय केलं तरी मी त्याच्या पाठीशी भक्कम उभी आहे. त्यामुळे समोरचा कसा घाबरतो, नको त्याची बहीण आहे बरं का. किंवा तसंच बहिणीला सुद्धा, बहिणीला पण काही अडचण आली किंवा तिला पण कोणी धाक दाखवायचा प्रयत्न केला की भाऊ लगेच धावून येतो, त्यामुळे भावाची भीती. मग बहीण सुद्धा मग कोणी छेड काढली किंवा कोणी काय केलं की बहीण पण म्हणते माझा भाऊ आहे, हां माझ्या भावाला सांगेन, वडिलांना सांगेन. हे जे जसं तिचं असतं ना, तर वडिलांनंतर भाऊ ती पुढं करते की मला संरक्षण आहे, मी तर करू शकतेच असतं, तिच्यामध्ये ताकद असते. परंतु ती एक काय करते की मला भाऊ आहे आणि मला संरक्षण आहे, मला आधार आहे, त्यामुळे मला धक्का लावायचा प्रयत्न करायचा नाही, तर तू तुझ्या मर्यादेत राहा. एक संरक्षणाची भिंत, संरक्षक भिंत ही जी आहे ना भावंडांची असते एकमेकांना. भाऊ बहीण डबा एकमेकांना वाटून खातात. घरी आलं तरी सगळं केलेलं असतं आईने स्वयंपाक पाणी, तर ती थोडंसं भावाला ठेवते, भाजी कमी असेल तर तिला सांगावं नाही लागत की आता तो पण शाळेतून येणार आहे, त्याला पण थोडी ठेव. काय काही खाऊ केलेलं असेल, गोड केलेलं असेल किंवा काही असं स्वयंपाकाचं बनवलेलं असेल, जेवणाचं बनवलं असेल तर बहीण पहिली भावाचा वाटा काढून ठेवते, त्याला पण आल्यावरती जेवायला लागल, त्याला पण खायला लागल, म्हणून ती ते बाजूला करून ठेवत असते. तर ही नैसर्गिक हे प्रेमच असतं ना, हे प्रेमच असतं. प्रत्येक ठिकाणी अपेक्षा नसते ठेवली जात, अपेक्षेने प्रेम नाही करत. तर ही भावंडं जी आहे ना, एकमेकाच्या जीवाला जीव देतात, एकमेकांसाठी ठामपणे उभे राहतात आणि एकमेकांप्रती आपलं कर्तव्य आहे, जसं आई वडिलांचं कर्तव्य आहे मुलांच्या प्रती, तसं आपलं भावंडांचं, भावा बहिणींचंही कर्तव्य आहे. या कर्तव्य भावनेतून भावंड एकमेकांना जोडून असतात. तर ही नाळ जी असते आईची, ही आईची नाळ ही मुलांना जोडून असते. तर हे असं प्रेम याला तोड नाही, हे विकत मिळत नाही. आणि ह्या बाकीच्या गोष्टी देण्या घेण्याच्या आहेत तर फार दूरच्या असतात. आपण जन्मतो, लहानचं मोठं एकत्रित होतो, भांडतो, हाणामाऱ्या पण करतो, एकमेकांना चांगलं बुकलून पण काढतात भाऊ बहीण, त्यात पण काही कसर नाही सोडत. परंतु ते जरी असलं ना तरी नंतर डोळ्यात पाणी त्यांच्याच येतं की जो बहिणीला मारलं, भावाला मारलं की एकमेकांसाठी रडतात देखील. अभ्यास पण बघा, मुली कशा भाऊ घरी आल्यानंतर भावांचा अभ्यास घेतात, लहान भावांचा, किंवा मग शाळेमध्ये केलं की आईला सांगतात, बघा तो असं असं शाळेत टीचरची कंप्लेंट आली आणि असं असं तो पोरांना दम देत हिंडतो, असं असं त्या अभ्यास करत नाही काही नाही आणि सारखा क्लासच्या बाहेर पळत असतो. मग मला टीचरनी सांगितलं की तुझ्या आईला सांग की हा असा असा वागतो, तसं तसं वागतो. मग त्या भावाला सुद्धा शाळेमध्ये एक भीती असते, नाही बहीण घरी आईला सांगेल, मग आई चांगली धोपटेल, आपलं काही खरं नाही. मग तो डोकावतो बाहेर हिंडताना फिरताना बघतोय बहीण कुठून बघतीये का, बहिणीला काही माहीत होणार नाही असं बघत असतो तो. तर एक प्रकारची भीती असते. आणि शाळेत, घरी हे या ठिकाणी त्यांचं प्रेमच दिसतं. घरात वस्तूंवरनं भांडणं होतात, तू माझं काय घेतलं, मी तुझं काय घेतलं, आणि आईने काही काम सांगितलं की मग तेव्हा पण एकमेकांवरती, तू त्यालाच काय सांगत नाही, मलाच सारखं सांगते, मलाच भाजी आण, मलाच ते दुकानात जाऊन हे आण, मलाच झाडायला लावते, मलाच भांडी घासायला लावते, मलाच धुणं धुवायला लागतं, त्याचं युनिफॉर्म त्याला धुवायला काय होतं, त्याचं दप्तर त्याला भरायला काय होतं, मला कशाला सांगते, तो लहान आहे तर काय त्याला काय हात नाहीत का, भरू दे ना त्याचं ते, बाहेर कसा गुंडेगिरी करतो, बाहेर कसं पोरांना दम देतोय, कसा हे करतोय, अभ्यास करत नाही काय नाही, आणि नापास झाले तरी तू त्याला काही नाही बोलत, आणि मी तर काम करून शिकते तरी मलाच बोलते, मलाच मार्क कमी पडले तर बाबा मलाच हे करतात आणि मला काही घेऊन नाही दिलं, मला सहलीला नाही पाठवलं, त्यालाच पाठवते, तू त्याचीच लाड करते आणि त्याला काय मागितलं की लगेच देत असते, त्याला काही खायला मागितलं की देत असते, आणि त्याला नवीन दप्तर कसं घेऊन दिलं, मला का नाही देत, मग तो अभ्यास नाही करत काय नाही तरी त्याला सगळं नवीन नवीन घेऊन देते, त्याला बूट नवीन घेतले, त्याला सगळं नवीन घेतलं आणि मला काहीच नाही घेत. तर असं छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये ही लुटूपुटूची भांडणं, तक्रारी ह्या घरी आई वडिलांजवळ, पहिल्या आईजवळ जाते, मग आईकडं नाही हे झालं, मिळालं नाही किंवा वाटतं, पोरं तसे हुशार असतात, मग ते आईकडं नाही मिळालं की ते मग मोठ्या गोष्टीसाठी वडिलांकडं. त्यांना पण माहिती असतं की कुठल्या गोष्टी आईकडं मागायच्या आणि कुठल्या गोष्टी वडिलांकडं मागायच्या. पत्तर हे भावा बहिणींचं कितीही असलं ना तरी ते प्रेम असतं आणि त्या असण्या नसण्यामध्येही त्यांना काय फार म्हणजे अगदी भावाला दिलं आणि मला नाही दिलं म्हणजे काही माझं सगळं संपलंच किंवा ती त्या भावाबद्दल लगेच दुश्मन होते असं नसतं ते. ते प्रेमच असतं ते. आणि हे प्रेम असं लुटूपुटूचा जो राग असतो, जो भीती असते ना, ही एक काय असतं ते एक प्रेमाचाच प्रकार असतो, तो वेगळा असं काही नसतो. तर ही जी ओढ असते, ही माया किती पण दूर आपले दुसऱ्या देशामध्ये भावंड गेलेली असली तरी इथं बहिणींना आठवण येते. त्यांच्याशी संभाषण करताना त्यांना काही प्रॉब्लेम शेअर करतात, त्यांचं काय असेल तर ते लांबून पण आधार देतात. बघा, भाऊ बहिणीला सांगत असतो, तुला काय असेल ना मला फोन कर, लगेच फोन कर, मी येतो, मला सांग, मी हे करतो ते करतो, तू असं कर तसं कर. तर हा दुसऱ्या देशात जरी भाऊ असला, लांब कुठेही असला तरी सुद्धा तो बहिणीसाठी तिथं असतो आणि बहिणीची त्यालाही आठवण येत असते. लहानपणी एकत्र वाढलेले असतात भावंड ही. बहीण असेल तर बहिणीला पण आठवण येत असते. तर हे असं लांब असलं, जवळ असलं, कुठेही असलं तरी ते प्रेम आटत नाही, ती माया आटत नाही, ती ओढ आटत नाही. सणावाराला कुठेही बहिणीला भावाची, भावाला बहिणीची आठवण ही येतेच. एकत्र एका आईबापाच्या पोटी जन्मलेले असतात आणि एकत्र लहानचे मोठे झालेले असतात. तर ही जी ओढ आहे की नाही, ही ओढ ती कुठल्याही इतर भौतिक गोष्टींच्या आड नाही येत. तर तो जीव जो असतो तर तो जीव एकमेकांवरती हा असतोच. आता आपल्याला इतर ठिकाणी पण बघा, आपल्या आजूबाजूचे आपले बंधू भगिनी आपल्याला अडचणीच्या वेळेला पण उपयोगाला येतात. आता गाडीवरनं एखादी लेडीज पडली तर 10-20 लगेचच जेंट्स धावून येतात, लगेच ते उचलतात तिला, गाडी साईडला करतात, तिला उभं करतात, दवाखान्यात घेऊन जातात, सगळं करतात. तर हे काही आपलं रक्ताचं नातं नसतं, पण इथं मग तो कुठलाही अनोळखी असेल काहीतरी तो आपला भाऊ म्हणून त्या ठिकाणी उभा असतो. तो त्या बहिणीला मदत करतो, तिला असं वाऱ्यावर सोडून पुढे जात नाही. तर तो तो स्वतःचा वेळ बाजूला ठेवेल, स्वतःचं काही असेल महत्त्वाचं काम तरी ते थोडं साईडला करेल, पण तिथं अडचणीत असलेल्या त्या आपल्या अननोन बहिणीला, जी बहिणीला ज्या त्याला काहीच माहीत नसतं की हे कोण आहे, काय आहे, काय झालं, काही नाही. तिथं फक्त तिला त्या अपघातस्थळी सुरक्षित ठिकाणी नेणं, तिला व्यवस्थित दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट करणं, इथपर्यंत हे असे आपले भाऊ मदतीला उभे असतात. प्रत्येक ठिकाणी असं असतं, तुम्ही कामाच्या ठिकाणी असू दे, काही अडचण येते काम करताना, कुठे तुम्ही दवाखान्यामध्ये असू देत, कुठल्याही विभागामध्ये, आणि कुठं असं आहे की जिथं आपल्याला मदतीला कुठला भाऊ येत नाही. तो आपल्या रक्ताचा नसतो तरी सुद्धा तो आपल्याला मदत करून जातो. आणि आयुष्यभर लक्षात राहतं बघा की आपल्याला कुठल्या वेळेला कशी मदत केली होती कोणी. तो आपलं म्हणतो आपण काही अडचण आली किंवा संकट आलं आपल्यावरती आणि ते निवारलं अशा, तर तो माझ्या भावासारखा धावून आला. श्रीकृष्ण जसे भावासारखं ते धावून आले बहिणीसाठी, तसंच आपण ज्या ज्या वेळेला संकट काळामध्ये आपल्याला कोण मदतीला येतो तर आपण त्या श्रीकृष्णासारखंच भाऊ त्यामध्ये पाहतो.
आणि तो भाऊ आपल्याला त्या ठिकाणी फार फार म्हणजे फार आई-वडिलांसारखाच असतो. तिथं तो कुठला अपेक्षा ठेवून येत नसतो. तिथं त्याला माझी रक्ताची बहीण आहे का ही ही भावना त्याच्यामध्ये नसते. त्या भावाला फक्त माहीत असतं की ही माझी बहीण आहे आणि हिला मला आता मदत करायची आहे, हिला या समस्येतून सोडवायचं आहे, अडचणीतून सोडवायचं आहे. संकट काळामध्ये, अनेक संकट काळामध्ये, अनेक अनेक गोष्टींच्या अडचणींमध्ये असे हे आपले बांधव, समाज बांधव आपल्याला मदतीला धावून येत असतात, आपल्याला त्यातून बाहेर काढत असतात कुठल्याही अपेक्षेविना. बहिणीसुद्धा भाऊ समजून त्यांना प्रत्येक ठिकाणी मदत करत असतात. काही वेळेला डबा घेऊन जातात, ऑफिसमध्ये असेल, कुठे असेल, तर त्यांना पण दोन घास खाऊ देत म्हणून त्या घरून जास्त डबा करून घेऊन जातात. सणावाराला पुरणपोळी म्हणा, मसाले भात किंवा गोड काही पदार्थ, खीर, काहीही आपल्या जशा रीतिरिवाज असतील, ज्या ज्या राज्यातून जे असतील, तर त्यांच्याकडचे विशेष पदार्थ असे की काही आता रक्षाबंधन आहे तर मग खोबऱ्याच्या वड्या, नारळी भात आणि काही भाऊबीज आहे तर गोड लाडू, बर्फी, असं काही गोड असं घरी पदार्थ बनवतात. तर ते डब्याला घेऊन येतात आणि मग त्यांना खाऊ घालतात. हे प्रेमाने खाऊ घालतात. वाटतं की कुठेतरी तो भावासारखा आहे, आपल्याला मदत करतो, आपल्याला समजून घेतो, आपल्याला वेळेकाळीला धावून येतो, अडीअडचणीला धावून येतो. तर त्या भावनेने या आपल्या बहिणी सर्व काही त्यांना मदत करत असतात. निस्वार्थी भावनेने करत असतात. याच्यामध्ये काही त्यांना आशा नसते की कुठं काय लगेच मला हेच करावं तरच मी ती ही इथं अंतर्गत भावना असते. तर ही भावंडं जशी आपली घरातली असतात की नाही भाऊ बहीण आपण, तसेच आपले सामाजिक बंधू भगिनी या आपल्या भावंडांप्रमाणेच असतात. त्या कुठल्याही जातीपातीच्या, धर्माच्या, वंशाच्या असू द्या, पण ती एक बहीण असते भावासाठी आणि भावासाठी ती नेहमी धावून येत असते. आणि भाऊ पण संकट काळामध्ये बहीण समजून तो तिच्या रक्षणासाठी म्हणा, तिच्या आधार म्हणून एक येत असतो. त्यांना ते उपजतच ते प्रेम असतं. आपले देशबांधव आपल्या संरक्षणासाठी आज तिथे बॉर्डरवरती उभे आहेत, जीवावर उदार होऊन आपल्या संरक्षणासाठी लढत आहे, आपल्या देशबांधवांसाठी छातीवर वार झेलायला आज ते तिथं उभे आहेत आणि संरक्षण डोळ्यात तेल घालून ते पहारा करत आहेत. आणि कुठूनही कुठला हल्ला होऊ नये, कोणी आपल्या बांधवांपर्यंत पोहोचू नये आणि कुणी त्यांच्या जीवापर्यंत पोहोचू नये आणि आपल्या देशाची छेड काढण्याची कोणी हिंमत करू नये. तर इतकं संरक्षण काटेकोरपणे आणि जीवावर उदार होऊन रोज तिथं उभं राहणं म्हणजे त्या बांधवांना खरंच सॅल्यूट आहे आपला. आणि आपण त्यांच्या या बलिदानामुळं आज आपण सुरक्षित आहोत. त्यांच्या आधारामुळं आपण या गोष्टींचा, देशातल्या आनंदाचा उपभोग घेत आहोत. तर त्यांची जाणीव आपल्याला आहे. या रक्षाबंधन, भाऊबीज या दिवशी आणि इतर दिवशीसुद्धा आपल्याला बहिणींना या भावंडांची जाण ही असतेच आणि आठवण येत असते. मधून अधून कधी पण जेव्हा संकट काळ येते तेव्हा आपले देशबांधव आपल्या बहिणींच्या डोळ्यापुढे येत असतात. आणि कित्येक वेळा तुम्ही ऐका, चर्चा होत असते कुठे कुठल्याही गोष्टींची, काही कामाच्या ठिकाणी, काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये, आपल्या प्रत्येक ठिकाणी, म्हणजे कुटुंबापासून, आपल्या घरातल्यापासून तर संपूर्ण देश व्यापक कुठल्याही गोष्टींपर्यंत या आपल्या देशबांधवांची, आपल्या सैनिकांची, या जवानांची आपल्या बहिणींना सततच एक जाणीव असते आणि असतं मनामध्ये की आपल्यासाठी, आपल्या संरक्षणासाठी आपले बंधू त्या ठिकाणी पहारा देत आहेत, उभे आहेत, आपला देश संरक्षण करत आहे, आपल्याला संरक्षण देत आहे. शत्रू पदोपदी बसलेले आहेत, या शत्रूंपासून आपल्याला संरक्षण कसं देता येईल यासाठी आपल्या अवतीभोवतीचे सुद्धा आपले बंधू आहेत, ते आपल्यासाठी जागरूक आहेत आणि काळजी घेता येते. आपली लाडकी बहीण, लाडका भाऊ हे सगळं लाडकं तर आहेच आहे, परंतु ते आपलं आहे, ते आपलं आहे ही जाणीव मुळातच आहे आपल्यामध्ये, आपल्या भावंडांमध्ये आहे. तर हे जे आहे सणवार, हे सगळे आपण फक्त त्या ठिकाणी दाखवणं की आम्ही असे आहोत, आम्ही हे साजरा करतो सण, तो साजरा करतो सण, आम्ही असं हे करतो, तर हे तिथपर्यंत मर्यादित आपण नाही ठेवलेलं. आणि आपण या नात्याची चांगली बाजू पाहिली ना तर आपल्याला हे सगळं चाललंय काय, चांगलं आहे, ती कर्तव्यनिष्ठा आहे, पार पाडतीये, ते आपले बंधू बहिणी आपल्याला आहेत चांगले, आपल्यासाठी मदतीला येत आहेत, धावून येत आहेत, ते आपल्याला जगवता येते, स्वतःही जगतात आणि इतरांनाही जगवता येते. तर हे आपण डोळ्यापुढे ठेवलं पाहिजे. आहे ते काहीतरी नातं आहे, प्रेम आहे, ओढ आहे, म्हणूनच आज आपण आहोत. आज ते नसतं तर आज सगळीच नाती आणि समाजव्यवस्था विस्कटली असती. आज सुरक्षित कोण असतं मग? जर हे आपले बंधू आपल्या मागे उभे नसते, आपल्या संकटकाळात धावून आले नसते, आपला विचार बहिणींचा केला नसता, तर खरंच बहिणीसुद्धा तितक्याच सुरक्षित राहिल्या असत्या का? तेवढ्याच बहिणी एकट्या स्वतःच्या बळावरती लढू शकल्या असत्या का? तेवढ्याच बहिणी या फक्त एकच नाण्याची बाजू धरून पुढं मार्गस्थ होऊ शकल्या असत्या का? तर नाही.
तर हे बंधू आपल्या पाठीशी आहेत, आपल्याला उभारी देता येते, आपल्याला संरक्षण देत आहेत, आपल्याला समस्येतून अडचणीतून मार्ग दाखवत आहेत, आपल्याला प्रेम देत आहेत, आपल्याला प्रेमाने ओढीने ते आपल्याला आपल्या समस्या जाणून घेत आहेत. न बोलता सुद्धा त्यांना समजतं की अडचण कुठं आहे, ती अडचण कशी दूर करायची. तर हे आपल्याला प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी नाही सांगता येत आणि नाही जरी सांगितलं ना तरी ते आपल्याला त्या ठिकाणी समजून घेतात. आता ते मुळामध्ये जरी लेडीज नसले तरी एक भाऊ असतो तो, आणि हा भाऊ आपला जो आपण एकत्र लहान भावंड मोठे झालेलो असतो, त्याला माहीत असतं बहिणीबरोबरच तो लहानचा मोठा झालेला असतो. तो काही एकटाच असा आभाळातून आलेला नसतो आणि त्याला वेगळं काही नसतं. तो आपल्या एकाच कुटुंबामध्ये आईवडिलांच्या एकाच छत्राखाली आपण भावंड लहानचे मोठे झालेलो असतो. त्यामुळे त्याला पण माहीत असतं की बहीण काही नाही बोलली तरी बहिणीच्या यातना, बहिणीच्या अडचणी, बहिणीच्या समस्या, बहिणीच्या भावना, बहिणींची संकटं, तिचं दुःख, तिच्या वेदना ह्या भावाला न बोलता सुद्धा समजतात. आणि त्यावेळेला आपण निर्धास्त असतो का आता आपण काही बोलत नाही, करत नाही, तरी सुद्धा भाऊ आपल्याला त्या गोष्टी पुरवत असतो. तो आपल्याला त्या ठिकाणी संरक्षण देत असतो, आपली काळजी घेत असतो. आपल्याला दिसत नसतं बऱ्याचदा. आपण का वेगळ्या गोष्टींमध्ये आपण गुंग असतो आणि सामाजिक अशा दुसऱ्या गोष्टींकडे थोडंसं आपलं लक्ष डायव्हर्ट होतं. त्यामुळं आपल्याला आपल्या जवळचा भाऊ, आपल्या जवळची भावंडं, आपली सामाजिक भावंडं, आपली देशाची भावंडं ही सगळी आपल्याला थोडंसं आपण दुर्लक्षित करतो, पण ती असतात, आपल्याबरोबर असतात, आपल्या जवळ असतात. लांब जरी असले कुठेही तरी पण ते आपल्या खूप जवळ असतात. आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे आणि त्याची जाणीव ठेवली पाहिजे. तर ही अशी बहिणीसुद्धा भावांसाठी कुठेही असल्या, काही असलं तरीसुद्धा बहिणींचा एक मॉरल सपोर्ट म्हणा किंवा कुठेही त्यांची लग्न झालेली असली किंवा कुठेही त्या नोकरीसाठी असो, कुठेही विदेशात असो, कुठेही असो, तरी त्यांचं एक आईचं जसं प्रेम असतं की नाही मुलावरती, मुलीवरती, तसंच बहिणीचं प्रेम आपल्या भावावरती असतं. तिची घारीसारखी नजर असते कुठेही असली ना तरी पण बघा तुम्ही जरा असं स्वतःकडे बघा की जरा निरीक्षण करा आपल्या भावंडांकडे, तर त्यावेळेला तुम्हाला जाणवेल ना की आपण जेव्हा असं कुठे संकटात असतो किंवा एका ठिकाणी आपण असं खूप निराश होतो, दुःखी होतो, तर त्यावेळेला आपल्याला आईवडिलांबरोबर भावंड दिसतात बघा. आणि ते आपल्याला वाटतं अरे ते तर फार दूर आहेत, इकडे आहेत, पण तरी सुद्धा आपल्या जवळ असतं. तर आपण ते बघितलं पाहिजे. आणि कसं असतं, हे भावनिक नातं असतं आणि या भावनिक नात्याला आपल्याला या बंधामध्ये, प्रेमाच्या बंधामध्ये सांभाळून ठेवायचं असतं, बांधून ठेवायचं असतं. तर हे रक्षाबंधन, भाऊबीज हे जे आहेत, हे सण तर आहेतच आहे, परंतु या सणांच्या पलीकडे या सणांच्या पलीकडे आपण आहोत एकमेकांसाठी. तर या सर्व आपल्या बंधू भगिनींची आपण सदैव मनामध्ये एक ज्योत पेटती ठेवायची. प्रेमाचं प्रतीक आहे ते. आपण भावंड सर्व एक आहोत. संकट काळामध्ये, आनंदाच्या काळामध्ये सर्व आपण एकत्र एकमेकांना सांभाळून घेत आहोत, घेत राहणार. याला अंत नाही, या प्रेमाला अंत नाही. जसं आई वडिलांचं आहे तसंच भावंडांचं पण राहणार आहे. तर एकमेकांवरती आपण असंच जोडून राहूयात आणि एकमेकांना असंच एक आधार राहूयात, एक भक्कम आधार, वटवृक्षाचा आधार, साधा सुद्धा नाही, एक वटवृक्षाचा आधार आपण एकमेकांना राहूयात. आपल्या सर्व जवान, आपले सर्व सामाजिक समाजातले बंधू भगिनी हे सर्व आपले आहेत. आपला देश, आपल्या देशातले हे सर्व आपण भावंड, हे एक आपण एक कुटुंब आहोत आपण. ते कुठल्याही वयापर्यंत, वय जरी खूप 70-80 झालं तरी पण भावा बहिणींचं नातं हे असतंच. नातं हे संपत नसतं, प्रेम हे आटत नसतं. फक्त त्या प्रत्येक प्रेमाची एक वेगवेगळी फक्त आपण त्याला कन्सेप्ट थोडी वेगळी आहे की आईवडिलांचं प्रेम, भावा बहिणींचं प्रेम, आपल्या मित्रांचं प्रेम, मैत्रिणींचं प्रेम, असं जे प्रेमाची एक व्याख्या थोडी वेगळी आहे, पण आहे ती ओढ आहे. एका नाळेचे आहोत आणि ती नाळ आपल्या देशाची नाळ आपल्याला जोडून ठेवलेली, आपल्या आईची नाळ आपल्याला जोडून ठेवते. तर हे जोडणं आपण असंच ठेवायचं आहे आणि असंच मार्गस्थ राहायचंय सगळ्यांना घेऊन, भावानी बहिणीला, बहिणीने भावाला, असं एकत्र घेऊन पुढे जायचंय, प्रवाही राहायचंय आणि प्रवाहाबरोबर आपण एकमेकांचा हात हातामध्ये घट्ट ठेवायचा आहे, तो सोडायचा नाही. संकट काळात असो, कुठल्याही काळामध्ये असो, आनंद दुःख दोन्ही काळामध्ये तो हात हातामध्ये घट्ट धरून ठेवायचा आहे. जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत तू पण आहेस, आपण आहोत, त्यामुळे घाबरू नकोस, माझ्याबरोबर पुढे येत राहा, थांबू नको कुठेही, मी तुला पुढे न्यायला मदत करेल. असा एकमेकांचा हात हातात घट्ट घेऊन तुम्ही मार्गस्थ झालं पाहिजे, मार्गस्थ जीवन ठेवलं पाहिजे. तर आपण हे सगळं करतच आहोत, करतोय आहोत, पण आपण आता यामध्ये अजून हिमतीने पुढे येऊयात. तर असं आपण एकत्र छानपणे सर्वांनी पुढे जाऊया आणि एकमेकांना पण पुढे नेऊया. पुन्हा भेटू. धन्यवाद.